उद्धव ठाकरे यांनी पहिली अडीच वर्षे मुख्यमंत्री पद द्यायला भाजपने तयारी दर्शवली होती परंतु संजय राऊत यांनी त्यामध्ये खोडा घातला त्यामुळेच आमचा संजय राऊत यांच्यावर राग आहे असे वक्तव्य शिवसेनेचे नेते आणि सिडकोचे नवनियुक्त अध्यक्ष संजय शिरसाट यांनी सोमवारी केले संजय राऊत यांचे शरद पवारांवर प्रेम आहे त्याला कुणाचाही हरकत नाही परंतु त्यासाठी त्यांनी स्वतःचा पक्ष उद्ध्वस्त केला अशी टीकाही शिरसाट यांनी केली आहे एका वाहिनीवरील कार्यक्रमात बोलताना त्यांनी ही टीका केली शिरसाट पुढे म्हणाले की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मतदारांनी भाजप शिवसेनेला बहुमत दिले होते परंतु मुख्यमंत्रीपदावरून वाद सुरू झाला अडीच अडीच वर्षे मुख्यमंत्रीपद मिळावे अशी शिवसेनेची मागणी होती परंतु संजय राऊत त्यावेळी उद्धव ठाकरेंचे कान भरायचे त्यामुळे हा वाद वाढत गेला शेवटी पहिली अडीच वर्षे मुख्यमंत्रीपद शिवसेनेला द्यायला भाजपने तयारी दर्शवली त्यासाठी सेनेकडून कुणीतरी चर्चेसाठी यावे अशी मागणी केली होती परंतु संजय राऊतांनी त्यामध्ये खोडा घातला त्यांची गाडी सिल्वर ओकच्या दिशेने निघाली होती जर भाजपसोबत चर्चा करायचीच नव्हती तर एवढे सगळे करायची काय गरज होते असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला